नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. काल आपण एक लेक्चर घेतलेलं होतं. आज आपण पाहणार आहोत अभ्यासक्रमाअंतर्गत भाषा या विषयातील. बघा, हा बी एडमधील फर्स्ट इयरचा सेमिस्टर फर्स्टमधला हा सब्जेक्ट आहे. या सब्जेक्टवर किंवा या विषयावर आधारित काही एम सी क्यू मी आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहे. तर बघा, खूप महत्त्वाचं असं लेक्चर आहे. हेच एम सी क्यू तुम्हाला हमखास परीक्षेमध्ये येतील. चला, जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. बघा, विषयाचं नाव लक्षात ठेवा, अभ्यासक्रमांतर्गत भाषा. त्यातील पहिला प्रश्न आहे, भाषा ग्रहण शक्तीमध्ये प्रामुख्याने ऐकलेली भाषा समजणे म्हणजे डॅश डॅश होय. बघा, बा भाषा ग्रहण करताना आपण नेमकं कोणकोणत्या प्रकारच्या भाषा ऐकतो किंवा बोलतो, तर नेमकं फक्त ऐकणं याला काय म्हटलं जातं किंवा ती ऐकलेली भाषा समजून घेणं याला काय म्हटलं जातं? तर ऑप्शन आहेत एक भाषण, दुसरं आहे श्रवण, तिसरं आहे संभाषण आणि चार आहे संवाद. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर दोन, श्रवण. फक्त आपण समोरचं बोलतो आणि आपण ऐकतो त्याला आपण काय म्हणतो? श्रवण. तर लक्षात ठेवा, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, श्रवण. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, नवीन भाषा उच्चारण्यासाठी आपण बोलण्यासाठी वापरत असलेल्या स्नायूंना डॅश डॅश करणे. बघा, नवीन भाषा आपण जेव्हा शिकतो ते उच्चारण्यासाठी आपल्याला स्नायूला काय करावं लागतं? तर ऑप्शन एक आहे पुन्हा प्रशिक्षित, दोन आहे बळकट, तीन आहे सवयी आणि चार आहे वरील सर्व. स्नायूंना सवयी लावावं लागते का बळकटपणा द्यावा लागतो का पुन्हा प्रशिक्षित करावं लागतं? तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट, पुन्हा प्रशिक्षित करणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, उच्चारात कोणत्या बाबी सामील असतात? इथं काय दिले तुम्हाला, उच्चारात कोणत्या बाबी सामील असतात? ऑप्शन एक आहे जीभ, दोन आहे ओठ, तीन आहे सवयी, चार आहे वरील सर्व. तर याचा करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर फोर, वरील सर्व. या जिभेचा, ओठाचा या आणि आपण जे बोलतो त्या सवयी या तिन्ही घटकांचा समावेश उच्चारात असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, आपली भाषा उ भाषा आणि उच्चार कौशल्य बळकट करू इच्छिणारी डॅश डॅश हे करावे. करू इच्छिणाऱ्यांनी काय करायचं आहे? तर ऑप्शन नंबर एक आहे जबड्याकडे लक्ष द्यावे, दोन आहे घशातील स्नायूकडे लक्ष द्यावे, तीन सॉरी इथं तीन ऑप्शन आहे, तीन नंबर आहे ओठ व जीभ याकडे लक्ष द्यावे आणि चार नंबरचा ऑप्शन आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर पाच, वरील सर्व. आपल्याला भाषेचा उच्चार चांगला करण्यासाठी जे भाषा बोलू इच्छित आहे त्यांनी काय करायचं आहे? जबड्याकडेही लक्ष द्यायचं आहे, घशातील स्नायूकडेही लक्ष द्यायचं आहे, ओठ व जीभ याकडेही लक्ष द्यायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणते श्रवण प्रक्रियेचे अंग नाही? ऑप्शन बघा, एक आहे लक्षपूर्वक ऐकणे, दोन आहे मुख्य मुद्दे लक्षात घेणे, तीन आहे आवाजाचे विश्लेषण न करणे आणि चार आहे संदर्भ लक्षात घेणे. तर बघा, श्रवण प्रक्रियेचे अंग नाही असं विचारलं आहे तुम्हाला. तर बघा, लक्षपूर्वक ऐकणे हे अंग आहे, मुख्य मुद्दे लक्षात घेणे हे श्रवण प्रक्रियेचे अंग आहे, आवाजाचे विश्लेषण न करणे हे चुकीचं आहे. म्हणून आपलं करेक्ट आन्सर आहे या प्रश्नाचं आवाजाचे विश विश्लेषण न करणे हे श्रवण प्रक्रियेचे अंग नाही. ऑप्शन नंबर तीन याचा आन्सर राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, श्रवणाची उद्दिष्टे कोणती? ऑप्शन बघा, पहिला आहे ज्ञानार्जन करणे, दुसरा आहे आकलन क्षमता वाढवणे, तिसरा आहे श्रवणाद्वारे सर्जनशीलता विकास करणे आणि चार आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर चार, वरील सर्व. श्रवणाची उद्दिष्टे काय असतात? आपण एखादी गोष्ट ऐकत असतो तर त्याचं उद्दिष्ट काय असतं? एक तर ज्ञानार्जन करणे, आकलन क्षमता आपली वाढवणे आणि श्रवणाद्वारे सर्जनशीलता विकास करणे, म्हणजे नवीन काहीतरी निर्मिती करण्याची कल्पना सुचावी यासाठी श्रवण केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला ही श्रवणाची उद्दिष्टे सांगता येतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी श्रवणाचा दोष सांगा. आता तुम्हाला इथे दोष विचारला आहे. पहिला ऑप्शन बघा अपश्रवण, दुसरा आहे भाषा अभ्यास, तिसरा आहे मनोज मनोरंजन आणि चार आहे सामाजिक आंतरक्रिया. तर याचा करेक्ट आन्सर आहे अपश्रवण हा श्रवणाचा एक दोष आहे. करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर एक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, श्रवण विकासासाठी उपाय सांगा. पहिला ऑप्शन आहे मुलांना भाषणे ऐकायला सांगणे, दोन आहे संवाद, गाणे, नाटिका ऐकणे, तीन आहे अध्यापनास कथन कौशल्याचा अंतर्भाव करणे आणि चार आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, श्रवण विकासासाठी आपल्याला मुलांना भाषणे ऐकायला सांगावी लागतात, त्याचप्रमाणे संवाद, नाटिका, गाणे ऐकणे हे करावं लागतं. अध्यापनास कथन कौशल्याचा म्हणजे बोलायला त्यांना सांगणे किंवा ऐकायला सांगणे हे सुद्धा आपल्याला अध्यापनात करावं लागतं. म्हणजे सर्वच ऑप्शन श्रवण विकासासाठी महत्त्वाचे आहेत. करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर फोर, वरील सर्व. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, वाचनाचे स्तर कोणते? बघा, वाचनाचे काही स्तर आहेत, त्यातले काही स्तर दिले आहेत, तर इथे तुम्हाला विचारलं आहे की कोणते आहेत. एक नंबर आहे शब्दबोध, दुसरा आहे आशयग्रहण, तिसरा आहे प्रतिसादात्मक अर्थ आणि चार आहे वरील सर्व. तर याचा करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर चार, वरील सर्व. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, दुसऱ्याला कळेल अशा रीतीने स्पष्ट व मोठ्याने केलेले वाचन म्हणजे डॅश डॅश होय. वाचनाचे काही प्रकार आहेत, त्यातलं बघा, दुसऱ्याला कळेल अशा रीतीने मोठ्या आवाजात जे वाचन करतो त्याला काय म्हणतात असं थोडक्यात इथे विचारलं आहे. ऑप्शन नंबर एक आहे सहवाचन, दुसरा आहे द्रुत वाचन, तिसरा आहे मूकवाचन, चार आहे प्रकट वाचन. तर याचं करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर चार, प्रकट वाचन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, डॅश डॅश म्हणजे मनातल्या मनात केलेले वाचन होय. तर ऑप्शन बघा, एक सहवाचन, दुसरं आहे द्रुत वाचन, तिसरं आहे मूक वाचन, चार आहे प्रकट वाचन. वरती विचारलं होतं तुम्हाला मोठ्याने केलेले वाचन आणि इथं विचारलं आहे मनातल्या मनात केलेले वाचन. तर तुम्हाला करेक्ट आन्सर याचं सांगायचं आहे ते म्हणजे मनातल्या मनात केलेले जे वाचन असतं त्याला आपण काय म्हणतो? मुख वाचन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. टिप्पणी लेखन करताना कोणते मुद्दे विचारात घ्यावे? ऑप्शन नंबर एक प्रमुख मुद्दे शब्दबद्ध करणे, दुसरं आहे आकलन करून मुद्दे काढावे, तिसरं आहे सारणी तयार करणे आणि चार आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर वरील सर्व. म्हणजे या सर्वच मुद्द्यांचा विचार करून आपल्याला टिप्पणी लेखन करायचे असते. प्रमुख मुद्दे शब्दबद्ध करायचे असतात, आकलन करून मुद्दे काढायचे असतात आणि सारणी तयार करून टिप्पणी लिहायची असते. म्हणून करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. सारांश लेखनामुळे कोणते फायदे होतात? ऑप्शन बघा, एक भाषणाची टिप्पणी काढता येतात, दोन आहे नोट्स काढणे, तीन आहे बातमीनुसार करणे आणि चार आहे वरील सर्व. याचं करेक्ट आन्सर राहील ऑप्शन नंबर चार वरील सर्व. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. मजकूर सर्वार्थाने किंवा हवा तेवढा अथवा आवश्यक तेवढा समजण्यासाठी जे वाचन केले जाते त्याला डॅश डॅश वाचन म्हणतात. बघा, आपल्याला हवा तेवढाच आपण मजकूर वाचतो त्याला कुठलं कुठलं वाचन म्हणतात? तर ऑप्शन बघा, एक विचारात्मक, दोन आहे आकलनात्मक, तीन आहे एकात्मक, चार आहे विचार प्रवर्तक. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सेकंड आकलनात्मक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या लेक्चरमधला किंवा या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आहे. मुख्य विषय समजण्यासाठी किंवा त्याची रूपरेषा लक्षात येण्यासाठी बारकाईने न वाचता मजकूर भरभर वाचणे, सॉरी इथं भरभर वाचणे आहे, भरभर वाचणे महत्त्वाचे असते. अशा पद्धतीच्या वाचनाला डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन बघा, एक स्किमिंग, दुसरा आहे स्किम्स, तिसरा आहे स्कोलर आणि चौथा आहे यापैकी नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे option number first skimming. Option number first याचा आन्सर राहील. अशा प्रकारे आपण अभ्यासक्रमाअंतर्गत भाषा या विषयावरील पंधरा ऑब्जेक्टिव्ह आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. राहिलेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुमचे बी एडचे पेपर चालू असतील तर पेपर कधीपासून चालू आहेत, त्याचा टाईम टेबल आणि कोणकोणते विषय आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर त्यानुसार मी लेक्चर तयार करेल आणि यूट्यूबला टाकेल. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमची परीक्षा कधी आहे आणि कोणकोणते सब्जेक्ट आहे. लेक्चर आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.